देशात होणाऱ्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता कोणत्याही क्षणी आचारसंहिता घोषित होऊ शकते. अशातच भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात दररोज नव्या उमेदवारांची नाव आता पुढे येऊ लागली आहेत. सध्याचे राजकीय पक्ष युवकांना लोकसभेत किती टक्के उमेदवारी देणार याकडे आता सर्वांचे लक्ष लागले आहे. उत्सव लोकशाहीच्या या विशेष लेखाच्या माध्यमातून आपण जाणून घेऊ भंडारा गोंदिया लोकसभा मतदारसंघातील युवकांचे राजकीय अस्तित्व. देशाच्या एकूणच जडणघडणीत आणि विकासात तरुणांचे योगदान महत्त्वपूर्ण असते. एखाद्या जटिल पेच प्रसंगात देशात बदल किंवा क्रांती घडवून आणण्याचे काम तरुणच करू शकतो, यावर संपूर्ण समाजाचा विश्वास असतो. राजकारण भ्रष्ट आहे आणि त्यात सुधारणा झाली पाहिजे हे आजच्या तरुण पिढीला वाटते, पण स्वतः राजकारणात उतरून त्यात सुधारणा करणे हे आजच्या तरुणाला मान्य नाही. तो सक्रिय राजकारणात सहभागी होऊ इच्छित नाही, परंतु जोपर्यंत आपण या नाल्यात किंवा गटारीत उतरल्याशिवाय ही घाण साफ होत नाही. देशातील सर्वात जुना पक्ष म्हणजेच काँग्रेस आणि काँग्रेसमधील युवा नेते तयार करणारी फळी युवक काँग्रेसच्या माध्यमातून आहे. देशात एकेकाळी सर्वात जास्त युवकांचा कल असलेला पक्ष म्हणजेच काँग्रेस होता, परंतु मागील दहा वर्षापासून युवक काँग्रेसमध्ये पक्षांतर्गत निवडणुकीच्या पद्धतीने अनेक युवक हे काँग्रेस पक्षापासून दूर गेलेले आहेत. नेत्यांचे व मंत्र्यांचेच मुलं युवक काँग्रेसचे पदाधिकारी झाले आहेत, अशी नाराजी सर्वसामान्य नव्या युवकांमध्ये आहे. पक्षांपासून दुरावलेल्या या युवकांना जवळ करण्यासाठी संपूर्ण देशातच राहुल गांधींच्या नेतृत्वात भारत जोडो यात्रा सुरू आहे. आता तरी नव्या उत्साही व जोशपूर्ण अशा उमेदवारांना लोकसभा निवडणुकीत उमेदवारी देऊन संधी देण्यात येईल का, की पुन्हा त्यांना डावलून साठी पार केलेल्याच उमेदवारांना उमेदवारी दिली जाईल हे पाहण्यासारखे आहे. भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात आतापर्यंत एकाही पस्तीशी गाठलेल्या युवा नेतृत्वाला मतदारसंघ स्थापन झाल्यापासून लोकसभेत जाण्याची संधी मिळाली नाही. अशातच आता भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात एका तरुण उमेदवाराने या निवडणुकीत उतरण्याचा निर्णय घेतला आहे. माजी सहकार महर्षी यादवराव पडोळे यांनी जिल्ह्यातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राला महाराष्ट्राचे लक्ष वेधून घेण्यासारखे काम भंडारा गोंदिया जिल्ह्यात दूध संघाच्या माध्यमातून व सहकार क्षेत्राच्या माध्यमातून केले आहे. भंडारा जिल्ह्यातील दुग्ध क्रांतीचे जनक म्हणून त्यांचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. स्वर्गीय यादवराव पडोळे यांनी अनेक युवकांना राजकारणात नव्या संधी दिल्या होत्या. त्यातूनच अनेक जण खासदार, आमदार, जिल्हा परिषद सदस्य ते पंचायत समिती सदस्य तथा नगरसेवक पदापर्यंत पोहोचले.
नाना पटोले व स्वर्गीय यादवराव पडोळे यांच्यातील सौख्याचे संबंध संपूर्ण जिल्ह्याला माहीत आहे. नुसतं काँग्रेसच नाही तर भाजपचे नेते देखील यादवराव पडोळे यांचे निकटवर्तीय असल्याचे दिसून येते. त्याचा उदाहरण म्हणजे स्वर्गीय यादवराव पडोळे यांच्या विसाव्या पुण्यतिथी निमित्त भाजपा प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी त्यांच्या निवासस्थानी भेट देऊन आदरांजली अर्पित केली होती. आता त्यांचा पावलावर पाऊल टाकत त्यांचा मुलगा डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी लोकसभा निवडणूक लढण्याची तयारी काँग्रेस पक्षाकडून केली आहे. गोरगरीब जनतेची आरोग्य सेवेच्या माध्यमातून सेवा देण्याचे काम डॉक्टर प्रशांत पडोळे करत आहेत. अशा नव्या दमाच्या युवकांना लोकसभेत संधी देऊन युवकांसाठी नवीन रोजगार व नवीन संकल्प करणारा तरुण या निवडणुकीत उभा राहावा असे अनेकांना वाटत आहे. मागील आठवड्याभरापासून काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले व डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा काही फोटो सोशल मीडियावर मोठ्याने व्हायरल होत आहेत. त्यामुळेच आता नाना पटोले या मतदारसंघात निवडणूक नाही लढले तर त्यांच्याऐवजी डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा विचार केला जाण्याची दाट शक्यता नागरिकांकडून चर्चेत आहे. एकीकडे बेरोजगार युवकांना पकोडे तलो म्हणणाऱ्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाणीवर सुशिक्षित युवकांना लोकसभेत स्थान देण्यात काँग्रेस पक्ष पुढाकार घेणार का? आतापर्यंत झालेल्या एकाही निवडणुकीत bhandara Gondia लोकसभा क्षेत्रातून युवा उमेदवाराला कुठल्याही राजकीय पक्षाने या क्षेत्राचे नेतृत्व करण्याची संधी दिली नाही. तुम्हाला काय वाटतं, डॉक्टर प्रशांत पडोळे सारख्या तरुण चेहऱ्याला काँग्रेस पक्षाने उमेदवारी द्यावी का? आपले मत कमेंट बॉक्समध्ये नक्की शेअर करा व अशा नवीन राजकीय घडामोडींसाठी महाराष्ट्र लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.